तुम्हाला प्रत्येक गोष्टीबद्दल दुःखी होण्याची सवय असेल तर तुम्ही कुठेतरी स्वतःचं नुकसान करत आहात. जर तुम्हाला नकारात्मक लोकांनी घेरले असेल तर तुम्ही आयुष्याबद्दल कधीही सकारात्मक विचार करू शकणार नाही. चला जाणून घेऊया तुमच्या आयुष्यातील नकारात्मक लोकांना कसे ओळखावे. आपण जीवनात आनंदी असले पाहिजे, कारण ते आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला प्रत्येक गोष्टीबद्दल दुःखी होण्याची सवय असेल तर तुम्ही कुठेतरी स्वतःचं नुकसान करत आहात. जर तुम्हाला नकारात्मक लोकांनी घेरले असेल तर तुम्ही आयुष्याबद्दल कधीही सकारात्मक विचार करू शकणार नाही. चला जाणून घेऊया तुमच्या आयुष्यातील नकारात्मक लोकांना कसे ओळखावे. एक. जर तुमचा एखादा जवळचा मित्र आपल्या आयुष्याबद्दल, नोकरीबद्दल किंवा समाजाबद्दल सतत नकारात्मक बोलत असेल तर यामुळे तो स्वतः टेन्शनमध्ये राहतो आणि तुम्हाला अनावश्यक ताण देतो. अशा लोकांपासून अंतर ठेवणे चांगले. दोन. बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून ही व्यक्तीची विचारसरणी जाणून घेऊ शकता. जर समोरची व्यक्ती वारंवार हात बांधून हाताची घडी ठेवत असेल तर हे नकारात्मक लक्षण आहे. अशा लोकांना टाळा, कारण त्यांचाही तुमच्यावर परिणाम होऊ शकतो. तीन. सकारात्मक मनाच्या लोकांच्या आयुष्यात जेव्हा अडचणी येतात तेव्हा ते उपाय शोधू लागतात. उलट नकारात्मक लोक समस्येचा विचार करण्यात जास्त वेळ घालवतात, ज्यामुळे शेवटी नैराश्य येते. चार. नकारात्मक स्वभावाच्या लोकांमध्ये आत्मविश्वासाची प्रचंड कमतरता असते. असे लोक आपल्याशी किंवा एखाद्या अनोळखी व्यक्तीशी बोलले तर डोळ्यात डोळे घालून बोलण्यास टाळाटाळ करतात. सामान्यतः डोळ्यांचा योग्य संपर्क हे आत्मविश्वासाचे लक्षण मानले जाते. आनंदात आपला आनंद शोधतात आणि प्रेरणा घेण्यास चुकत नाहीत.